Beed citizen live update.
Georai तालुक्यातील तलवाडा परिसरातील राहेरी येथे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता पूरग्रस्त गावांतील जनावरांसाठी विशेष कार्य मोहीम शिबिराचं आयोजन करण्यात आले. अलीकडील अतिवृष्टी आणि पुरामुळे गावातील अनेक घरांचं नुकसान झालं असून पशुधनालाही मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर पशुधनाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हे शिबिर घेण्यात आले. शिबिरादरम्यान जनावरांना लाळ खुरकूत रोगावरील लसीकरण करण्यात आले, तसेच जंतनाशक औषधे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला डॉक्टर व्ही एस अंबटी, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती गेवराई यांच्यासह संदीप डोईफोडे, तुषार मरकड, अनिल लाड आणि विवेक हत्ते, पशुधन पर्यवेक्षक गेवराई उपस्थित होते. त्यांनी जनावरांची तपासणी करून योग्य औषध उपचार व मार्गदर्शन दिले. पूर परिस्थितीमुळे शेतकरी वर्गांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून त्यांच्या जनावरांचं आरोग्य टिकवणे हे अत्यंत गरजेचं असल्याचं डॉक्टर अंबटी यांनी नमूद केले. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या शेतीचा आधार म्हणजे त्यांचं पशुधन. पशुधन निरोगी राहिले तरच शेती आणि संसार उभा राहतो. त्यामुळे जनावरांचे आरोग्य राखणे हे आमचं कर्तव्य आहे. जसे माणसांचे आरोग्य डॉक्टर सांभाळतात, तसेच आम्ही जनावरांची काळजी घेतो. या शिबिरात शेळ्या, मेंढ्या, बैल, म्हशी आदी जनावरांची तपासणी करण्यात आली. तर पुढील काही दिवसांत गेवराई तालुक्यातील इतर पूरग्रस्त गावांमध्येही अशी शिबिरे आयोजित करण्याचा मानस असल्याचं डॉक्टर आंबटे यांनी सांगितले. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.